निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
चेअरमन म्हटले सगळ्या गटांना एक एक सीट बसेल आणि ही शिक्षण संस्था बिनविरोध करू. आम्ही त्यांना सांगितलं बिनविरोध करायचा ठीक आहे, एकदा गट तरी कळू द्या. यांनी आपल्यातच गटात गट केलं आणि पंधरा गट दाखवले. त्यानंतर दुसऱ्या नेत्याने सांगितलं आम्हाला नऊ द्या, आम्ही कारखान्यात सत्तेत आहे. दुसऱ्या नेत्याने त्यांच्यापेक्षा सांगितलं वेगळं की आमच्याकडे मेजॉरिटीने चेअरमन द्या आणि विरोधक म्हणून तुमच्याकडे सहा द्या. त्यावेळेला धैर्यशील साहेब असेल, आम्ही असेल, रवी रवीश पाटील साहेब होते, जनार्दन पाटील साहेब होते, त्या जालिंदर सर होते, अजित पाटील साहेब होते, आम्ही सगळी मंडळी होतो. आम्ही त्यांना सांगितलं आमचं गट जादा आहेत, आम्ही एकत्र बसतो. ते म्हणले दोन तासात सांगा. आम्ही म्हटलो संध्याकाळपर्यंत सांगतो. आमच्यात एकमत इतकं होण्यासाठी वेळ थोडा लागला. आम्ही दुसऱ्या दिवशी दुपारी त्यांना सांगितलं ठीक आहे, तुमच्याकडे मेजॉरिटी, तुमच्याकडे चेअरमन आणि आमच्याकडे आमच्याकडे सहा सीटा असू द्या. त्याच्या मागली आमची भूमिका ही होती, ती शिक्षण संस्था एक सत्तेचं केंद्र न बनता ते विकासाचं केंद्र बनावं. कारण ज्या दादासाहेब पाटलांनी, स्वर्गीय दादासाहेब पाटील, गोविंदरावजी कलिकते साहेब यांनी आणि त्यांच्या संचालक मंडळानं उदात्त हेतून ही शिक्षण संस्था उभा केली. माझ्या गावगाड्यातला गोरगरीब शेतकऱ्याचा सभासदाचा मुलगा कोल्हापूरला किंवा अनेक ठिकाणी जाऊन शिकणार नाही, त्याच्यासाठी म्हणून ही शिक्षण संस्था उभा केली. मग आम्हीही तेच म्हणतो की ही शिक्षण संस्था कुठंतरी राजकीय अड्डा न बनता एक चांगलं विकासाचं केंद्र बनावं, ज्ञानाचं केंद्र बनावं, म्हणून आम्ही दोन पाय मागं आलो आणि ही जे इलेक्शन होणे म्हणलो, त्याच्या मागली भूमिका ही होती की भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचं राज्यात आणि केंद्रात सरकार आहे, जरी बिनविरोध झाली तर आम्ही माणसं केंद्र आणि राज्य सरकारकडनं ह्या शिक्षण संस्थेसाठी जितकं म्हणून मिळवता येईल तितकं मिळवू. कारण चंद्रकांत दादा ह्या उच्च आणि तंत्र शिक्षण खात्याचे मंत्री आहेत. जर समजा आम्हाला इंजिनिअरिंग असेल किंवा आणि व्यावसायिक शिक्षण सुरू करायचं असेल तर दादांची आम्हाला मदत लागेल. आमच्या महायुतीमध्ये हसन मुश्रीफ साहेब जे आमच्या धैर्यशील पाटील साहेबांचे नेते आहेत, त्यांच्या माध्यमातून जर मेडिकल कॉलेज करायचं असेल तर तिकडं आपल्याला फायदा होईल.
आमचे मुन्ना साहेब केंद्रात संसदेत आहेत, त्यांच्याकडून आपल्याला फायदा होईल. देवेंद्रजी आहेत आणि तुम्ही सहकारी साखर कारखान्याचे विश्वस्त आहात आणि तुम्हीही ह्या कारखान्याच्या माध्यमातून उद्याच्याला भविष्यात तिथं डेव्हलपमेंटसाठी जे लागणारा निधी आहे तो उपलब्ध करण्यासाठी तुम्ही आणि आपण एका हातात हात घालून ही शिक्षण संस्था राजकारण विरहित व्हावी. आणि दुसरा एक त्यातला हेतू होता की जे मंडळी आज भाषणं करतात, सभा घेतात आणि सभेत सांगतात, काय सांगतात, आम्ही सभासदांच्या मालकीची केला करायची आहे. कोणी अडवलं हो तुम्हाला सभासदाच्या मालकीची करायला? गेली पंचवीस तीस वर्ष तुमच्याकडेच आहे. या स्टेजवरल्या त्या स्टेजवरल्या मंडळींना विचारा की कुणी तेरा वर्ष आणली, कुणी आठ वर्ष आणली, कुणी सात वर्ष आणली. तुम्हीच संस्था चालवत होता त्यावेळेला तुम्हाला दिसलं नाही सभासदांच्या मालकीची करायची, आणि आज तुम्ही सांगता त्या सभासदांच्या मालकीची ती शिक्षण संस्था करायची आहे म्हणून आम्ही इलेक्शन लढवतोय. तुम्हाला शिक्षण संस्था सभासदांच्या मालकीची करण्यासाठी नाही, तर तुम्हाला त्या संस्थेमध्ये नोकर भरती आहे, तुम्हाला राजकीय अड्डा करायचा आहे. तुम्ही गेली पंचवीस तीस वर्षे ह्या माणसांचं ऐकता. आम्ही गटातटाच्या पक्षाच्या चौकटीत राहून सातत्यानं चुकीचं असून सुद्धा आपण मतदान करतोय. आम्ही कुठल्या एकांतर जर सुरुवात करायची असेल तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, त्यांचा जय घालतो. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा जेवढं मोगलांनी त्रास दिला नाही तेवढा स्वकीयांनी दिला. आज तुम्हा मला विचार करण्याची गरज आहे. तो हा विचार करण्याची गरज आहे की शिवाजी महाराजांना त्यांना स्वकीयांशी लढताना खूप त्रास झाला. इथं बसलेली समोरची सगळे आमचे समर्थक असतील, आजूबाजूला इतरही पक्षाची मंडळी ऐकत असतील, माझं त्यांनाही विनंती आहे की ही शिक्षण संस्था म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि त्यांना जर आपल्याला साथ द्यायची असेल तर तुम्ही पक्षाच्या, गटाच्या, गावातल्या गटतटाच्या बाहेर जाऊन ह्या संस्थेच्या उद्धारासाठी तुम्हा आम्हाला एकत्र यावं लागेल. आणि ही संस्था मी तुम्हाला आज आम्ही इथं वचन देतोय ह्या स्टेजवरल्या सगळ्या मंडळींच्या वतीनं, ही शिक्षण संस्था सर सुद्धा आपल्या गावचे सुपुत्र आहेत, ते तुम्हाला ह्या निमित्तानं सगळ्या गोष्टीचा उहापोह करतात.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.